दिंडोरी तालुक्यातील जानोरी ओझर जवळके दिंडोरी शिवालगत असलेल्या 17 नंबर चारीजवळ दुसऱ्या जिल्ह्यातील व राज्यातील पोट भरण्यासाठी आलेल्या कुटुंबामधील मुलगा शौचालयाला जातो असे सांगून गेल्यानंतर परिसरातील MIDCत एका खासगी विहिरीत त्या मुलाचा पडून दुर्दैवी अंत झाला आहे. सविस्तर वृत्त असे, जानोरी ओझर तसेच जवळके दिंडोरी या तिन्ही गावाच्या शिवालगत असलेल्या 17 नंबर चाळीजवळ बाहेरच्या जिल्ह्यातून व राज्यातून कुटुंबासह पोट भरण्यासाठी येथे मुक्कामी राहत होते. यांच्यातील एका कुटुंबातील मुलगा विशाल रायबान सावंत, वय वर्ष 12, राहणार कुडगाव, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव, हल्ली राहणार 17 नंबर चाळीजवळ जानोरी, तालुका दिंडोरी, हा सकाळी 10 वाजेच्या दरम्यान शौचालयास गेला असता, विहिरीवर पाणी घेण्यासाठी गेला असता तोल जाऊन त्याचा विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झाला असून दिंडोरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस नाईक सुदाम धुमाळ ही करीत आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, दिंडोरी.